सध्या एका चित्रपटाची चांगलीच चर्चा होत आहे, तो म्हणजे लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा. हा चित्रपट पाहण्यासाठी मी मागच्या आठवड्यात सोमवारी गेलो होतो, पण त्या दिवशी मला तिकीट मिळालं नाही. दुसऱ्या दिवशीचे सुद्धा सगळे खेळ हाऊसफुल होते. शेवटी मला शिवजयंतीच्या दिवशी तिकीट मिळालं. एकतर त्या दिवशी सुट्टी असते आणि दुसरं म्हणजे उत्सव असल्याने थिएटरला गर्दी कमी असते. यावरूनच आपल्याला प्रचिती येऊ शकते की या चित्रपटाबद्दल लोकांच्या मनामध्ये किती उत्सुकता आहे. हा चित्रपट बघताना मला जो अनुभव आला तो आपल्यासोबत मांडावा म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. हा चित्रपट मला का महत्त्वाचा वाटतो आणि आपण तो कशासाठी बघितला पाहिजे हेच आज मला आपल्याला सांगायचं आहे. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. सर्वप्रथम या चित्रपटाविषयी जे आक्षेप घेतलेले आहेत मी त्यावर पहिला प्रकाश टाकतो. हमारी लढाई किसी धर्म के खिलाफ नहीं थी, नहीं है, असं वाक्य शंभूराजांच्या तोंडी घातलं. आपल्या वडिलांना म्लेंछ क्षय दीक्षित आणि स्वराज्याला हिंदू राज्य म्हणणाऱ्या शंभूराजांच्या तोंडी हा जो संवाद घातलेला आहे तो अनावश्यक वाटतो. मिर्झा राजा जयसिंग याचा मुलगा रामसिंग याला शंभूराजांनी एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये असं वाक्य आहे, त्या यवनाला म्हणजे औरंगजेबाला असं वाटत आहे की आम्ही हिंदू सत्वहीन झालेलो आहोत. ते शंभूराजे असं वाक्य उच्चारू शकतात का? छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा कोणत्याही धर्माच्या विरोधात नव्हता हे निर्विवाद सत्य आहे आणि याच्याविषयी कुणाचंही दुमत नाही. परंतु महाराजांच्या शत्रूंचा लढा हा महाराजांच्या धर्माच्या विरोधात होता या सत्यावर भर दिला जात नाही, हा आमचा आक्षेप आहे. मराठ्यांकडे सर्व इस्लामी सत्ताधीश इस्लामचा शत्रू म्हणूनच बघत होते. महाराजांच्या मृत्यूची बातमी जेव्हा औरंगजेबाला कळली तेव्हा तो म्हणाला, या अल्लाह, जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा शेर आ रहा है. अशाच प्रकारच्या तुम्ही कथा ऐकल्या असतील. जो औरंगजेब महाराजांना आयुष्यभर पहाडी चुहा म्हणून हिणवत होता, शंभूराजांना अमानवीय पद्धतीनं ज्यांना हालहाल करून मारलं, तो औरंगजेब महाराजांबद्दल असा विचार करेल? मला सुद्धा हे कधी पटलेलं नाही आहे. आणि मुघल दरबारातल्या कागदपत्रांमध्ये असा उल्लेख असल्याचं वाचण्यात किंवा ऐकण्यात आलेलं नाही आहे. तिसरा आक्षेप म्हणजे या चित्रपटाला AR रेहमानचं संगीत दिलेलं आहे. या चित्रपटामध्ये पार्श्वी संगीत जे होतं ते अरेबिक होतं, त्याऐवजी अजय अतुल यांना संगीत द्यायला पाहिजे होतं.
आपल्याला तानाजी किंवा पानिपत या चित्रपटातली गाणी ऐकवतात का, आठवतात का? गुगल करू नका. या चित्रपटाबद्दल बरेचसे लहान मोठे आक्षेप घेतले जात आहेत. सर्वप्रथम हे लक्षात घेतलं पाहिजे की चित्रपटाला सुद्धा त्याच्या काही मर्यादा असतात. त्यामध्ये सर्वच गोष्टी दाखवणं हे शक्य होत नाही. डावे जिहादी यांचं प्राबल्य असणाऱ्या चित्रपटसृष्टीमध्ये 100% हिंदुत्व दाखवणं शक्य नाही, कारण तो चित्रपट जगभरामध्ये दाखवायचा असतो. मुघलांचं क्रौर्य दाखवण्याचं धारिष्ट दिग्दर्शकानं दाखवलं, हे मात्र मला कौतुकास्पद आणि समर्थनीय वाटतं. गेल्या 10 वर्षांपासून या देशामध्ये राष्ट्रवादाचं वारं वाहत आहे आणि त्याचा प्रभाव चित्रपटसृष्टीवर पडल्याचं सुद्धा दिसून येते. कधीतरी अशी अनुकूल वेळ येईल जेव्हा 100% हिंदुत्व आणि राष्ट्रवाद आपण दाखवू शकू. पानिपत, पद्मावत, बाजीराव मस्तानी किंवा पृथ्वीराज चौहान, तानाजी यांच्या तुलनेमध्ये हा चित्रपट सरस आहे. या चित्रपटामध्ये सेक्युलरिझम जपलाय असाही एक आक्षेप घेतला जातोय. वरवर जरी सेक्युलरिझम वाटत असला तरीसुद्धा डाव्यांकडून हा चित्रपट पाडायची प्रक्रिया सुरू आहे. आपल्याला आठवते, मध्यंतरी छत्रपती संभाजी महाराजांवर एक मालिका निघाली होती आणि त्या मालिकेमध्ये औरंगजेबाला एखादा चौकातला मवाली दाखवावा तशा पद्धतीने उभा केलेला होता. अण्णाजी दत्तो यांना औरंगजेबापेक्षा सुद्धा मोठा खलनायक केलेला होता. त्यासाठी त्यांची मुलगी आणि काल्पनिक जावई सुद्धा आणला. खरं तर शंभूराजे आणि अण्णाजी दत्तो यांच्यातला संघर्ष सासू सुनेच्या मालिकांपेक्षा वेगळा नव्हता. तुम्ही कुठल्याही कौटुंबिक मालिका बघा, एखादी सासू आपल्या सुनेच्या विरोधात जे कारस्थान षडयंत्र करत होती तशाच प्रकारचं षडयंत्र अण्णाजी दत्तो हे शंभूराजांच्या विरोधात करताना दिसले. या मालिकेचा केंद्रबिंदू शंभूराजे की अण्णाजी दत्तो हेच कळायला लेखकानं आणि दिग्दर्शकानं कोणताही मार्ग ठेवलेला नव्हता. भावना दुखावतील या भीतीनं औरंगजेबाचं क्रौर्य दाखवणं सुद्धा टाळलं. त्याचं रूप सौम्य केलेलं होतं. क्रौर्य आणि अमानुषता ही इस्लामी राज्यकर्त्यांच्या पाचवीला पोचलेली आहे. या चित्रपटाविषयी मला बऱ्याच प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या. हा चित्रपट बघून लोक रडत होते. म्हणजे शंभूराजांच्या बलिदानाचा प्रसंग सुरू होता तेव्हा लोक रडत होते. हा अनुभव मला सुद्धा आलेला आहे. मी जेव्हा चित्रपट बघत होतो आणि शंभूराजांच्या तो बलिदानाचा प्रसंग सुरू होता तेव्हा मला हुंदक्यांचे आवाज येत होते. त्यातला एक शॉट असा होता की एक हबशी शंभूराजांची जीभ कापण्यासाठी हातात पकड घेऊन त्यांच्यासमोर उभा राहतो. नेमकं मी त्याचवेळी माझे डोळे बंद केलेले होते. 4-5 सेकंद मी डोळे बंद ठेवले आणि जेव्हा डोळे उघडले नेमकं त्याचवेळी त्या हबशीनं शंभूराजांची जीभ उपटलेली मला दिसली. हा चित्रपट मनोरंजन किंवा आवड म्हणून बघायचा असेल तर अजिबात बघू नका. आपला धर्माभिमान जागृत करण्यासाठी, आपल्याला हिंदू म्हणून जगता यावं यासाठी शंभूराजांनी जिवंतपणी असंख्य नरकयातना सहन केल्या, बलिदान दिलं. त्यांच्याप्रती आपलं कर्तव्य म्हणून हा चित्रपट बघायला पाहिजे.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आज संपूर्ण देशभरात पोचत आहे. जगाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव माहीत आहे, परंतु हिंदुत्वासाठी, हिंदू धर्मासाठी बलिदान करणाऱ्या त्यांच्या मुलाबद्दल आज जगाला माहिती होत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर राहणाऱ्या हिंदू माणसाला सुद्धा वाटते की हा आपला राजा आहे आणि याचा इतिहास आपल्यापासून का लपवून ठेवला, अशी त्याची भावना होत आहे. देशामध्ये असं धर्माभिमानी आणि उत्साहाचं वातावरण असताना त्यावर पाणी ओतण्याचं काम महाराष्ट्रातील पुरोगामी आणि वामपंथी भांडवळ करत आहेत. सनातन हिंदू धर्माला शिव्या देणारी ही जी पुरोगामी भांडवळ आहेत त्यांना दाखवून द्या की प्राण गेला तरी धर्म बदलला नाही, असे लोक आमच्या धर्मात होऊन गेलेले आहेत आणि छत्रपती संभाजी महाराज हे त्या सगळ्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. हा चित्रपट आल्यापासून पुरोगाम्यांचा नुसता जळफळाट होत आहे. जाज्वल्य हिंदुत्वाने प्रेरित असलेल्या या छावा चित्रपटाने धर्मनिरपेक्षतेचा बाजार उठवलेला आहे. डाव्यांचा तर लंकादहनच सुरू आहे. औरंग्या फॅन क्लबच्या सगळ्या मेंबर्सचा थयथयाट सुरू आहे. याबद्दल मी आपल्याला पुढच्या व्हिडिओजमधून सांगेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.